Eknath Shinde यांच्या शिवसेनेचे नेते uday samant यांनी भाजपा, राष्ट्रवादी आणि शिवसेना या तिन्ही पक्षांच्या युतीबाबत मोठं भाष्य केलंय. आमची भाजपासोबत नैसर्गिक युती आहे, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसोबतची युती ही राजकीय तडजोड आहे, असं सामंत यांनी म्हटलंय. तर त्यांच्या याच विधानामुळे राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत. सावंतांच्या याच विधानावर अजित पवारांच्या पक्षातील नेते तथा मंत्री chhagan bhujbal यांनी 1988-89 काळातील दाखला दिलाय. शिवसेना भाजपच्या युतीला तेव्हा विरोधच झाला होता, पण आम्ही चर्चा घडवून युती साकारली, असं उदाहरण भुजबळ यांनी दिलं. राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यातील युती ही नैसर्गिक नाही, ती राजकीय तडजोड आहे, असं uday samant का म्हणाले हे त्यांना विचारावं लागेल. नैसर्गिक आणि अनैसर्गिक काय असतं हेही त्यांना विचारावं लागेल, असं भुजबळ यांनी म्हटलं. तर 1988 आणि 89 साली भाजपा आणि शिवसेनेची युती झाली होती. ही युती तेव्हा अस्तित्वात येण्यास अडचण होत होती. मी आणि शिवसेनेचे दिवंगत नेते मनोहर जोशी तसेच भाजपाचे दिवंगत नेते प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे असे 4 जण युती घडवून आणण्याच्या प्रक्रियेत होतेच. आम्ही एकत्र बसून एका महिन्यात युती घडवून आणली, अशी माहिती chhagan bhujbal यांनी दिली. तसंच या युतीलाही तेव्हा काही लोकांचा विरोध होता. खरं सांगायचं झालं तर भाजपच्याच काही नेत्यांचा याला विरोध होता. भाजपा हा देश पातळीवरचा पक्ष आहे आणि शिवसेना हा राज्य पातळीवरचा पक्ष आहे, त्यामुळे ही युती नको असं भाजपचे काही नेते सांगायचे. मात्र भाजपाचे दिवंगत नेते अटल बिहारी वाजपेयी यांनी एक संदेश पाठवला होता. बाळासाहेब आपके पास भुजबळ है तो हमारे पास बुद्धिबळ है, हम दोनों एक हो जाएंगे तो चमत्कार हो जाएगा, असं तेव्हा अटल बिहारी वाजपेयी यांनी सांगितलं होतं. त्यानंतर ही युती घडून आली, अशी महत्त्वाची माहिती chhagan bhujbal यांनी दिली. तसंच नैसर्गिक होण्यासाठी देखील प्रयत्न करावे लागले, असाही टोला भुजबळ यांनी uday samant यांना लगावला. पण uday samant नेमकं काय म्हणाले आता ते पाहू. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमची आणि भाजपाची युती आहे. भाजपा आणि शिवसेना यांची नैसर्गिक युती आहे, त्यामुळे ही युतीच आमचा प्राधान्यक्रम आहे. आमच्या महायुतीत मनसेसारखे अन्य पक्ष येणार असतील तर आम्ही त्यांचं स्वागत करू. आमची भाजपासोबतची युती ही नैसर्गिक आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत अनेकदा भाष्य केलेले आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत आमची राजकीय तडजोड आहे. भाजपासोबतची युती ही आमचा प्राधान्यक्रम आहे. राज ठाकरे यांच्यासारखं नेतृत्व जर आमच्यासोबत येणार असेल तर आम्हाला आनंदच होईल, असं uday samant यांनी म्हटलंय. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि Modern Media ला सबस्क्राईब करायला विसरू नका.